आज तुगावमधील हनुमान मंदिर या मंदिराचा कळस तुगावच्या लेकींकडून कलशारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी समस्त गावकरी बांधव आणि तुगावच्या लेकी या ठिकाणी उपस्थित होत्या.
सगळ्याचा व्हिडिओ घेतो या साईडला थोडा.
आणि आनंदमय या ठिकाणी दिसून आले.
आणि एक नारळ आहे तुमचा आगाव देवाला.
नमस्कार, आपण पाहत आहोत all in one G news आणि आपण सध्या आलेलो आहोत.
आमच्या गावामध्ये 2-3 मंदिर आहे. त्या गावामध्ये प्रत्येक मंदिराला कळसाची स्थापना जी आहे ते या गावच्या लेकीच्या देणगीतून ह्या गावची
कलशारोपणाचा
देणगीतून त्यांच्या देणगीच्या स्वरूपातून कळसाची स्थापना प्रत्येक मंदिरामध्ये केलेली आहे. तसेच याही मंदिराची आज कळसाची स्थापना झालेली आहे.
कार्यक्रमासंदर्भात काय सांगाल तुम्ही?
आज तुगाव या ठिकाणी कलशरोहणाचा कार्यक्रम चालू आहे. या ठिकाणी प्रकाश बोदले महाराज यांच्या पावन स्पर्शाने कलशरोहणाचा कार्यक्रम होत आहे आणि या कलशरोहणाच्या कार्यक्रमासाठी गावातील सर्व मुलींनी वर्गणी करून कलशरोहणाचा कार्यक्रम साजरा तर या गावाचं पुनर्वसन झालेलं आहे आणि कोरोनामध्ये सर्व लोकांना माणुसकीची जाणीव झालेली आहे. त्याच्यामुळे एकमेकाला मदत करणे आणि लोकसहभागाची कामं चांगल्या पद्धतीने करणे ह्याची एक थोडी जाणीव झालेली आहे. त्याच्यामुळे सगळे लोक चांगल्या प्रकारे या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतात आणि त्याला कसल्याही प्रकारचा संकोच न बाळगता जी लागेल ती मदत करतात. त्याच्यामुळे हा कार्यक्रम इतर गावापेक्षा आमच्या गावामध्ये चांगल्या पद्धतीने साजरा केला.
अभिमन्यू शेंडगे.
थोडं मोठ्यानं बोला. हां,
मी तुगाव गावचा रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये मागील 2 महिन्यापासून श्री ग्रामदैवत हनुमान मारुती मंदिराचा कलशारोहण सोहळा आयोजित करायचं ठरवलं होतं आम्ही. त्यामध्ये ज्या मुली आपल्या गावामधून बाहेरगावी दिलेल्या आहेत त्या मुलींच्या पैशातून, त्या मुलीच्या वर्गणीतून हा कलशारोहण सोहळा आयोजित केलेला असतो.
नमस्कार, माझं नाव सीमा जगन्नाथ शेळके आहे.
हां,
माझं माहेर तुगाव आहे. मला तुगावमधून खामगावमध्ये दिलेलं आहे.
आई वडिलांचा प्रेम मुलीवर आणि मुलीचं प्रेम
पुण्याला राहते आणि मी या कार्यक्रमासाठी सध्या पुण्यावरून काल आलेले आहे इथे.
इथे येऊन खूप जण मला म्हणजे सगळ्यात छान वाटलं. लहानपणीच्या सगळ्या मित्रमैत्रिणी भेटल्या आणि या सगळ्यांना बघून मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त आनंद झाला. आणि असं कधीच झालं नव्हतं, म्हणजे असं सगळ्या जणांना एकत्र मिळण्याची कधी संधी भेटली नव्हती, तर या कळसाच्या कार्यक्रमामुळे मला ती संधी भेटली. त्यामुळे मी तुगावकरांचं समस्त धन्यवाद करते, त्यांना thank you बोलते.
एवढं ऐकून
छान वाटलं मला.
बाहेरगावून ह्या कार्यक्रमासाठी येण्याचा आनंद कसा होता?
खूप छान. खूप लांबून आले मी तर, म्हणजे पुण्यावरून आले, त्याच्यामुळे खूप छान वाटतं मला इथे.
आहोत, काय नाव आहे आपलं?
माझं रोहिणी भारत वीर माहेरचं नाव आहे, सासरचं रोहिणी प्रशांत नलवडे. माझं जस्ट मॅरिड झालेलं आहे, पण लग्नानंतर माझी फर्स्ट वेळ आहे ती ही. लग्नानंतर मी फर्स्ट टाइम कळसाच्या कार्यक्रमाला आलेले आहे. मला त्याबद्दल खूप आनंद वाटतो. कुठलाही सण नाही, काही नाही, सासरच्या माणसाने अडवलेलं नाही, त्यांनी एवढ्या आनंदाने मला पाठवलं, त्याबद्दल खरंच खूप त्यांचंही thank you. आणि गावातल्या लोकांनी इतका छान कार्यक्रम अरेंज केला, त्याबद्दल त्यांनाही thank you. त्यामुळं सगळ्यांची पुन्हा एकदा भेट झाली, त्याबद्दल खरंच thank you so much.
तुगावची लेक म्हणून काय सांगाल तुम्ही?
मला खूप अभिमान आहे तुगावचा, कारण इतकं ग्रामीण भाग असूनही मला शिकवलं पप्पांनी, एवढं मोठं केलं. त्याच्यानंतर म्हणजे एज्युकेशनच्या बाबतीतही खूप सपोर्टेड आहे गाव, त्याबद्दल गावातल्या सगळ्या लोकांचं खरंच मनापासून अभिमान वाटतो की ते एवढं मुलींना सपोर्ट करतात शिक्षणाच्या बाबतीत. पुन्हा म्हणजे प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते इन्व्हॉल्व करून घेतात. त्यात कळसाचा कार्यक्रम आहे, त्यामध्ये मुलींचा सहभाग इतका मोठा आहे आणि छान वाटलं त्याबद्दल की सगळ्या मुली आल्या, आवर्जून आल्या, की असं कोणी कोणाची अडचण सांगितलेली नाही की नाही वगैरे, सगळेजण आले. खरंच त्याबद्दल मुलींचंही thank you आणि त्यांच्या सासरच्याही लोकांचं thank you की त्यांनी पाठवलं कार्यक्रमाला.
तुगाव गावामध्ये तुम्ही आलेला आहात. हिंदू धर्मामध्ये परंपरा आहे की लेकीने यायचं आणि या कलशाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं. तरी आता हे जे काही व्हिडिओ पाहणारे लोक आहेत, ही न्यूज पाहणारे लोक आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल?
त्याबद्दल एकच आहे की याच्यामुळं कसं एक मुलींचा सहभाग, सासरच्याही लोकांचा सहभाग होऊन जातो या कार्यक्रमामध्ये. मला असं वाटतं की सगळ्यांनी पुढं चालून कितीही जरी जग बदललं किंवा किती मॉडर्न झालं तरी हे जे परंपरा चालत आलेली आहे त्याला असाच नेहमी सपोर्ट करावा. हे जे धार्मिक आहे ते असेच सगळ्यांनी एकजुटीने सहभाग होऊन याच्यामध्ये सहभाग घ्यावा असं वाटतं. पुढेही भविष्यातही असा सहभाग राहावा सगळ्यांचा उत्साहाने.
मी तात्यासाहेब पांचाळ, खाम, राहणार तुगाव. मला तुगाव गावचा इतका अभिमान आहे की मी मागील 24 वर्षे नोकरीला असून, नोकरी जरी बाहेर करीत असलो तरी मी माझी नाळ ही तुगाव गावाशी जोडलेली आहे. त्यामुळे मी बाहेरगावी नोकरी करतो पण राहायला तुगावमध्येच राहतो. त्यामुळे मला गावाचा पूर्ण अभिमान आहे.
मी ॲडव्होकेट नितीन कुलकर्णी.
सर, हे वातावरण जे दिसते अगदी धार्मिक, तुगावचं पहिल्यापासूनची एक परंपरा आहे की धार्मिक कार्यक्रम नेहमी जास्त होत असतात.
खूप वर्षाची, जवळजवळ 50 वर्षाची परंपरा या तुगाव ग्रामस्थांनी अतिशय उत्कृष्टपणे केलेली आहे. गावामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर तसेच आज हनुमान मंदिराचा कलशरोहण अतिशय उत्साहामध्ये व समस्त गावकरी मंडळाचा सहभाग यामध्ये असतो.
म्हणजे कसं गावाची परंपराच आहे पहिल्यापासूनची. धार्मिक कार्यक्रम खूप उत्साहामध्ये होतात, त्याच पद्धतीनं आता पण तसाच कार्यक्रम होत आहे.
नमस्कार, माझं नाव अनिल शहाजी भुतेकर.
सर, काय प्रतिक्रिया मांडाल तुम्ही? आता हे सर्व ग्रामस्थ आलेले आहेत, कार्यक्रम अतिशय आनंदाने उत्साहात साजरा होतोय.
खरं पाहिलं तर फार पूर्वीपासून आमच्या गावामध्ये सगळ्यावर देवीची कृपा असल्यासारखे फार मोठे संस्कार सगळ्यावर चांगले आहेत. सांप्रदायिक कार्यक्रमामध्ये अनेक भागात जरी गेलेले आमचे तरुण नोकरदार वर्ग असेल तरी अशा सांप्रदायिक कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेतात आणि ते सहभागी होऊन खरोखर कार्यक्रमाची फार मोठ्या प्रमाणात शोभा वाढवण्याचा प्रयत्न नेहमीच करत असतात. ही आमच्या गावची परंपरा आहे. परंतु हे जे मंदिर आहे हनुमान मंदिर, फार पूर्वीपासून या मंदिराची थोडी दुरावस्था होती. तसं पाहिलं तर आमच्या गावातील सगळी मंदिरं एकदम सुशोभित आहेत, आकर्षक आहेत. गावांचा फार मोठा लोकवर्गणी सहभाग करून फार चांगल्या पद्धतीने मंदिरं आणि वातावरण त्या ठिकाणचं आहे. परंतु या भागामध्ये या ठिकाणचं जे मंदिर आहे ते खरोखरच मंदिरामध्ये दुरावस्था असल्या कारणाने मंदिर होतं, परंतु छोटं मंदिर होतं आणि परिसर हा स्वच्छ नव्हता. त्यामुळे इथल्या परिसरातील सर्व युवकांनी, गावकऱ्यांनी या ठिकाणी आपल्या भुजंग शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी मिळून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की बाबा या परिसर स्वच्छ करून लोकवर्गणीतून आपण या मंदिराचं सुशोभीकरण करू आणि या ठिकाणी या मंदिराच्या शिखराच्या कलशपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या गावाच्या मुलींच्या सहकार्यातून आपण या ठिकाणी कार्यक्रम घेऊ हे ठरलं. आणि खरोखर आज या निमित्ताने आमच्या गावातील सर्व मुली ज्या आहेत त्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र जमलेल्या आहेत. त्या सर्व मुलींनी फार मोठं योगदान सुद्धा या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आम्हा गावकऱ्यांना दिलेलं आहे. आणि गावातील सर्व युवकांच्या मार्गदर्शनाखाली, सहकार्याने, ज्येष्ठ मंडळाच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम व्यवस्थितपणे साजरा होत आहे. आज या गावामध्ये आज खरोखर आपण पाहिलं तर सर्वत्र आनंदमय वातावरण आहे आणि असे कार्यक्रम त्यामुळेच आमच्या गावात नेहमीच वारंवार होत असतात, कारण लोकांचा सहभाग हा सर्वात मोठा असतो.
नाव सांगा.
मी मुकुंद बळीराम हजगुडे. या गावामधील अशी प्रथा आहे की जे काही सांप्रदायिक कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमामध्ये तरुण असतील किंवा विविध जाती धर्माचा न विचार करता आम्ही सर्व अगदी आनंदरीत्यानं हा कार्यक्रम पार पाडतो.
आणि हा कार्यक्रम करण्यासाठी गावातील खरोखर अनेक भागात गेलेले गावातील नोकरदार वर्ग, गावातून परगावी गेलेल्या मुली या सर्वांनी आर्थिक सहकार्य केलेलं आहे. तसेच विशेष म्हणजे आपले लाडके आमदार दादा यांनी सुद्धा शब्द दिल्याप्रमाणे 80,000चं सहकार्य करून आम्हा गावकऱ्यांचं फार मोठं सहकार्य यांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी राणादा असतील किंवा गावातील सर्व देणगी देणारे, शारीरिक सहकार्य करणारे, सामाजिक सलोखा निर्माण करणारे, नेतृत्व करणारे भुजंग शेंडगे या सर्वांचं खरोखर गावकऱ्यांच्या वतीनं तसेच या कार्यक्रमानिमित्त बोधले महाराजांचं चांगल्या प्रकारचं कीर्तन या ठिकाणी पार पडलं, त्यांचं सुद्धा गावकऱ्यांच्या वतीनं, गावकऱ्यांच्या सर्व मुलींच्या वतीनं मी त्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचं खरोखर पुन्हा एकदा आभार व्यक्त करून धन्यवाद.
कोटी कोटी धन्यवाद देऊ. पोपट महाराज खूप चांगले मृदंगाचार्य आहेत, त्यांचे हार घालून स्वागत. कमी बोलणार माणूस आहे, गाणं चांगलं, मृदंग चांगला, खूप छान. महाराजांचं काय नाव? जगदाळे.
शांत महाराज जगदाळे.
जगदाळे महाराज बदलून द्या.
देव जय देव जय हनुमंता, तेने प्रसादे एक संताने. नवनी पाताळ वैदा कडाडले पर्वत.
श्री अनंता मधुसूदना सकळ देवाधिदेवा अनुभवा चक्रधरा विश्वंभरा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे
कृष्णा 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 हरे हरे.
ए मित्रा, साडी देता नाही की? ए मित्रा, साडी हातात द्या म्हणा. साडी हातात घ्या, साडी साडी हातात घेऊन काढा फोटो. आहेर हातात घ्या ते साडीचा. हा, हात लावा, दोन्ही हात घ्या. हा, इकडे बघा. चल ठीक.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव सुषमा अनिल भुतेकर आहे. मी मूळ तुगावचीच आहे. माझं सासर पण आणि माहेर पण तुगावच आहे, परंतु आज कार्यक्रम ठरल्यामुळे मी आज माहेरी आलेले आहे. मला सासरमधून पण कार्यक्रम करता येत होता, परंतु मी हट्ट केला की मला माहेरलाच जायचे, त्याच्यामुळे मला माझ्या घरच्यांनी पाठवलं. पण या कार्यक्रमासाठी मी आग्रह केला म्हणून मला पाठवलं. खूप आनंद झाला मला माझ्या बालपणापासूनच्या मैत्रिणी दिसल्या, त्यांच्याशी बोलणं झालं. खूप दिवसापासूनच्या मैत्रिणी होत्या माझ्या, त्यांची सगळ्यांची भेट झाली, सगळ्यांशी बोलणं झालं. खूप छान कार्यक्रम झाला.
माझं नाव थोडसरे रेश्मा. आज इथं ह्या गावातील सगळ्या मुलींना म्हणजेच लेकींना हनुमान मंदिराच्या कळसानिमित्त सगळ्यांना बोलवण्यात आलं होतं. त्याच्यामुळं सगळे हे इथे एकत्र जमलेले आहेत आणि खूप दिवसातून त्यांच्या भेटी झाल्यामुळं, गप्पा गोष्टी झाल्यामुळं मला खूप आनंद झाला आणि ह्या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल मी ह्या सगळ्यांची खूप आभारी आहे, कारण की त्यांनी ह्या कार्यक्रमाचे आयोजन केल्यामुळे जो मला आनंद झालेला आहे तो खरंच शब्दात न सांगण्यासारखा आहे.
लेकींचा आहेर तुम्ही घेतलाय, काय आनंद वाटतो, कशी प्रतिक्रिया आहे?
आहे तर आहे, त्याबद्दल तर आनंद आहेच, पण जो कार्यक्रम केलाय त्यानिमित्ताने आम्हाला एक कारण भेटलं येण्यासाठी.